प्रसाद भक्षण करिता विठ्ठल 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 प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तो नारायण. ओम सोमाय नमः स्वाहा. ओम मृगाय नमः स्वाहा. चिकिन्याय नमः स्वाहा. निवारण
नमस्कार मंडळी, मी आहे Roshani Veta आणि तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta या व्लॉगमध्ये.
निमित्तेन सहित भूमी परीक्षण
तर आवाज तुम्हाला ऐकायचा ऐकायला येतच असेल मंडळी.
आरभ्यन सर्वदोष निवारण हेतवे गृहमध्ये गृहमध्ये सौख्य प्राप्ती पूर्वकम जीवनमध्ये सद उन्नती सदसंगती.
तर आज आले मी माझ्या बहिणीकडे आणि आज माझ्या बहिणीची वास्तुशांती आणि सत्यनारायणाची महापूजा आहे. नवीन घर बांधले. तर चला आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू राहा, बघा. आज माझ्या बहिणीचं घर पण तुम्हाला मी दाखवेन आणि तिची आज पूजा आणि पाहुणे वगैरे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला आता पहिला घर घराची एंट्री करू आपण. तर हा आहे बहिणीचं घर बघा नवीन. हा बघा, आता इथे एक रूम भाड्याने काढलाय वरती. तर चला जाऊया आतमध्ये. हे बघा,
नमस्कार समर्पयामी. माऊली, हे जे फुलं आहे हे कळशात टाका. त्याच्यावर हात झाकण्यासारखा करा. नमस्कार समर्पयामी.
तर चला तुम्हाला आता इथलं दाखवते, समोरून दाखवते आणि प्रत्येक रूम तुम्हाला मी दाखवते.
ओकदी पूर्वाजात शतं धामानि सप्तजा पवित्र पवित्र वा सर्वावस्थांगतो किंवा ईश्वर नमः नमो नमः.
चला
प्रार्थना पूर्वकं नमस्करोमि.
आता इथे चालू आहे पूजा बघा, दिवा लावते.
आई तो दिवा लावून द्या बरं. ओम बोधी द्या इकडे, तुम्ही माझ्याकडे द्या.
तर आपण खिडकीतून जाऊ, इथून दिसत नाही तर.
दीपना इकडे या दीपाला नमस्कार करा.
आणि इथं आहे रूम मिहीरचा, तुम्हाला दाखवते.
दीपनाथाय नमो नमः समर्पयामि.
इथे आहे मिहीरचा बेडरूम.
नमस्करोमि.
हा बघा, इथून गॅलरीतून आपण बाहेर निघू. असं बाहेरचा नजारा आहे बघा.
भूमी माता ये नमो नमः.
हा बघा, तुळस किती छान आणले गीतानी बघा, किती भारी व्ह्यू आहे.
नमस्कारं समर्पयामि.
आणि इथून आपण
नमस्करोमि. ओम पूर्वाजात शतं धामानि सप्तच भूम्यै नमो नमः.
हे बघा,
सकल ताई हे फुल घ्या, तुम्ही दादांच्या हातात द्या. ओम मा सकल देवताये नमो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. भूमीला असं तीन वेळेस नमस्कार करा. भूमी कुर्मानंदादि देवताये नमो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. तदंगतवेन सकल देवी देवताये नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारांतरेण परिसर पाणी सोडून द्या.
आता इथं वास्तुशांती पूजा चालू आहे.
अनेन पूजन सकल तत्त देवता प्रियतां नमः. शंकस्थ घंटिका स्मरणं मा. आता आपल्याला इथं बसल्या जागेवरून शंख आणि घंटी मंदिरातला कोणत्याही पण एका स्मरण करायचं, नमस्कार करायचा. ओम मा पांचजन्या विद्महे पवमानाय धीमहि तन्नो शंख प्रचोदयात्. आगमनार्थं देवानां गमनार्थं राक्षसां कृत घंटानां तत्र देवताल्हा.
तर चला मंडळी, तुम्हाला आता समोरून मी दाखवलेलं आहे घर पण गीताचं दाखवले, मिहीरचं बेडरूम दाखवले आणि बाहेरचं पण दाखवले. आता जाऊया आपण दुसऱ्या रूममध्ये. चला, मी कालच आले वस्तीला, पण काल मी जास्त व्हिडिओ केला नाही, माझी तब्येत बरोबर नव्हती म्हणून.
देवामध्ये तुम्ही पाच वेळेस नमस्कार पाणी घाला.
तर चला आता कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
ओम मा पंचामृती आलो. पूर्वक नमस्कारांतरेण सकल रक्तवर्णांतर पुष्पंच समर्पयामि.
तर इथे तोपर्यंत पूजा आहे तोपर्यंत चला,
नमस्करोमि. दादा एक फुल तिथे पहा.
इथं आहे पाहुण्यांसाठी रूम आहे बघा मोठा, आणि इथं आहे देवा.
देवाला नमस्कार करा.
हा बघा आपला नवीन घरात देवबाप्पा, विठोबा, गणपती बाप्पा. हा बघा, आणि हा पाहुण्यांसाठी रूम केलाय दुसरा बघा. तर हा कोण पाहुणे आता आले ना की त्याची इथं इथं या रूममध्ये राहू शकतील. खूप मोठा रूम आहे. तर आता दुसरा रूम दाखवते. आणि इथून आहे किचनची एंट्री बघा, किचन. आणि इथूनच भारी मस्त नजारा आहे, हवा पण खूप सुंदर येते भारी. हे बघा किचन. तर आता इथून आपण जाऊया. इथं एक बाथरूम काढलाय आणि हा गीताचा रूम आहे. पसारा माझाच आहे हा सर्व, माझाच पसारा मी इथं ठेवले सगळा. आता मी साफ करते. हे बघा हा गीताचा बेडरूम आहे आणि इथून पण मस्त गॅलरी आहे बघा. आणि खूप छान असं घर बांधले त्यांनी मस्त. तर आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता दुपारचे, आता दुपारचे नाही सॉरी, सकाळचे वाजले साडे दहा. लवकरच पूजा चालू झाली वास्तुशांतीची. याच्यानंतर सत्यनारायणाची पूजा आहे आणि संध्याकाळी पाहुणे येणार आहेत, तर ती पण तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करेन. आता आपण पूजेचा व्हिडिओ कंटिन्यू करूया, चला. इथं मखर पण मस्त सजवले.
वरुणाय नमो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि, हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि, मुखे आचमनीयं जलं स्नानीयं समर्पयामि, नमस्करोमि. ताई हळदी कुंकू वहा. ओकदयः समोदन्त सोमेन सहराज्ञ तदाशी वंदन करा. ओकदे पूर्वाया दशतं धामानि पंच समर्पयामि. ओकदयः समोदन्त सोमेन सहराज्ञ तस्मै कृणोति ब्राह्मण सुखो राजन पारयामसे. माऊली हा कळश आपण आपल्या हातात घ्यायचा आहे. हा ताईच्या कपाळी लावा. हा करावरती इकडे फोटो दाखवा. प्रेणे पदाभिचक्रमे विष्णुगोपादाभ्यात धर्माय तेनाय पुण्यपुण्यहं दीर्घमायुरस्तु. हे मंत्री हात जोडा. भद्रं कर्णे विहिर्णयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्गः रंगे सुष्ठुवागुसस्तनो गर्भशेम हे देव हितं जदायुः. बाळा टोपी नीट कर त्यांची. लोकदया समोदंत स्वामी राज्ञा तस्मै रामराजन पारयामसे.
टोपी सारखी कर.
ओम पीठोपरि संस्थापयेत देवताये नमो नमः. नमस्कारं समर्पयामि, नमस्करोमि. दादा प्राप्ती हेतवे निमित्तेन जीवनमध्ये सर्व सुख आरोग्य सुख सौख्य यश सदकीर्ती प्राप्तिः पूर्वकं मम अद्यदिन आरंभित पूजनद्वारे
तर मंडळी आता वास्तुशांती चालू आहे. त्याच्या थोड्या टायमानंतर आपली सत्यनारायणाची पूजा आताच आहे दुपारी, म्हणजे संध्याकाळी पाहुणे येणार आहेत, तर दुपारीच सर्व वास्तुशांती आणि सत्यनारायणाची पूजा पण. तर चला आता आपण पूजा थोडा व्हिडिओ घेऊया. थोडा व्हिडिओ तुम्हाला दाखवलंच आहे, अजून थोडा अजून व्हिडिओ दाखवेन मी, तो दाखवते तुम्हाला. चला. <laughs>
सावर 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 अंबाबाई पैठणीचा घोळगा, शंकराचे साजे पाठ अंबाबाई खेळगा, भक्तांचा भाव बाई राज अंबाबाई नाद तुझा लागला, चंदा तुझा लागला अंबाबाई नाद तुझा लागला, छंद तुझा लागला अंबाबाई.
दिला तुझा.
किती वर तुझे? किती? बावीस ना? अरे लय छोटा आहे तो. बाय बरोबर लग्न केलं रे बाय. ए मी लग्न केलं ना, मी सकाळी भांड्या घासून आलो, धुणं धुणं आलो, सांगतो मला बाय बरोबर. दीड वर्षापासूनचं स्वप्न आज साकार झालं की नाही आपलं?
हां
हा, मग हे स्वप्न जर आज जसं साकार झालंय, <clears throat> किती आनंदाचा क्षण आहे, आहे की नाही? मग तशा त्या आनंदाच्या क्षणाने, आनंदाने, हास्यमुखाने आपल्याला आज प्रवेश करायचा आहे, बरोबर आहे की नाही?
हां
तर आपण आता इथे सहकुटुंब सगळे बाहेर का घेतलेत, याचा अर्थ असा आहे की जेणेकरून आपण मध्ये आत एंटर करत असताना घरात मालकच नाही तर पाहुण्यांचा सत्कार कोण करेल? कारण अतिथी देवो भव, बरोबर आहे की नाही?
बरोबर
म्हणून पहिले तुम्हाला आता मी इथे प्रवेश करून घेणार, आणि घरात देव नसल्याशिवाय तर तुमचाही पण प्रवेश करून उपयोग काय?
बरोबर.
घरात घरामध्ये सात्विकता पाहिजे की नाही? हा, म्हणून आपण देवाची स्थापना केली. मग आपण आता हे पुढच्या कर्माला सुरुवात करतोय. हा, हरि ओम हातस्थले घ्या पूर्वोच्चार वर्तमान एवं ग्रागणविष्टायाम शुभपुण्यतिथौ हो.
आता गृहप्रवेश आहे बघा.
आपला सकल अद्य दिन मम सकल गृहप्रवेशाख्यम कर्म वास्तुशांती निमित्तेन करिष्ये.
सकल आद्यदिन मम सकल गृहप्रवेशार्थं कर्म वास्तुशांती निमित्तेन करिष्ये.
पाणी एका कोपऱ्यात सोडून द्या. बस, नमस्कार करा. नमस्कार समर्पयामि. बगल नमस्करोमि. आता हे बघा ताई, आता इथं मी हे जे इथं टाकलंय, तुम्ही जरा हा उमरा सारवायचा हा. हो, कधी पूर्वाजाता शतम धाम गुरुजी बरं का? हा, पंचगव्य ना मला दृष्टवाले छान उमरा आपण सारवला गेला पाहिजे, म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी छान नांदते.
गुरुजी
इकडे येऊ द्या असं. बस, हात जोडा, नमस्कार करा. असुरांतक चक्राय नमो नमः. विवरण तिकडचा कापूर लावा. हो कधी हे बोरवा जाता देवे श्रीं ब्राह्मणेन प्रणाम शतं धामानि सप्तच. आता हे बघा, सगळ्यांनी छान आपल्याला आपले गुरु त्यांचं स्मरण करायचं. ओम यम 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 यक्षरूपं दशदिशवदनं भूमिकं पायमानं सं सं संवारमूर्तिं शिरोमुकुटजटाशेखरं चंद्रबिंबं दं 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 दीर्घकेशं कपालं पं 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 पापनाशनं प्रणति पशुपतिं भैरवं क्षेत्रपालं द्वारगणेशाय नमो नमः.
फोडू ना.
आवाहयेत. फोडा, टाकून द्या, फोडा करा त्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. दोन भाग करा काका. हा, हे रे छोट्या, उभी राहा, उभी राहा.
स्वस्ति नस्तार्क्ष्यश्रेणी स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. तुम्ही त्याच्यावरती नंतर हळद. जाता जगदानंदकारिका हरिप्रियाचे द्या
तर मंडळी आता असं नवीन घरात पहिला दूध वतून घेतात बघा. हे बघा दूध वतला ना का तुम्हाला दाखवते मी कसा दूध वतवायचा असं आहे बघा, वतला. चला आता बाहेर जाऊया.
स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं मा उर्वारुकमिव मृत्युर्मुक्षमृतात् स्वाहा. ओम ब्रह्मज्ञानं परमं मृत्युर्वेदाः सबुज्ञपुरुषः स्वाहा. ओम मा ओम मा सोमाय नमः स्वाहा. ओम मृगाय नमः स्वाहा. सुकिन्याय नमः स्वाहा.
उद्या नाही नाही
चला
हा
हा
सावकाश गॅस चालू आहे समोर.
इथे घेऊ, इथे या
हा ठीक आहे. त्या समोरच्या भिंतीला पण घ्या.
ते गरम आहे ना, चला प्रसाद शिजवायला घ्या ताई.
जाऊ दे, काय होत नाही, चटका लागत नाही.
हा
अरे संसार संसार आधी हातात चटका लागले पाहिजे. तिकडे त्या भिंतीला घ्या, फक्त समोर चटका लागला असा.
हा घ्या तिथे, सावकाश घ्या फक्त.
सावकाश जमल.
तर मंडळी आता वास्तुशांतीची पूजा झालेली आहे आणि आता चालू झाले सत्यनारायणची महापूजा. तुम्हाला दाखवते आता मी. हे बघा, हे बघा आता सत्यनारायणची महापूजा चालू आहे आणि वास्तुशांती पूजा झाली आहे. हे बघा.
रक्तं लंबोदरं सर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं नमो भ्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लंबोदराय विघ्नेश्वराय श्री वरदमूर्तये नमो नमः. आता इकडे मा या देवाला ओम मा सहस्रशीर्षा पुरुषा सहस्राक्ष सहस्र नमस्कार समर्पयामि.
विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः.
हॅलो, हा बोल ना. काय आहे ते व्रत कोणी काय केले, केव्हा करावे, हे सारे मला सविस्तर सांगावे. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, हे व्रत दुःख शोक दरिद्र सौभाग्य संतती सर्वत्र विजय प्राप्त करून देणारे आहे. कोणत्याही दिवशी मनुष्याने श्रद्धा.
तर मंडळी आता वाजले तर एक आणि सत्यनारायणची महापूजा पण झाली आणि वास्तुशांती पण झाली. आता आरती चालू होणार आहे. हे बघा आता आरती चालू होईल.
हे बघा, आता हे बघा, एवढे जण आहे आपण. कमीत कमी नाही तुम्हाला बाकीच्या पूजा येत, पण आरती तर येते ना. ते त्यांना मोठ्याने म्हणायची, मोकळी म्हणायची. जर चुकलं तर आम्ही सांगतोय पण तुम्हाला, बरोबर की नाही? काळजी नाही करायची. ठाण ठाणेत आवाजात म्हणायची. पूर्ण घरात तुमचे स्पंदन, स्पंदन म्हणजे काय? तुमचा आवाज तुमचा. सगळे फुसके लोक आहे तुम्ही राव, काही का मोठ्यानं आवाज आला पाहिजे.
हम्म.
गणपती बाप्पा तरी फेल आहे तुमच्यापेक्षा माझा आवाज मोठा, बिना खाल्ल्याचा भटजी.
हे.
हा, आमच्यासारखं रोज आहे ना दुपारी जेवणच नाही करायचं, मग आवाज येईल का? चला, हरे हे ओम आराधिक्यं कुर्यात माऊली. सुख करता दुःख हरता. ओ जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो जय मंगल मूर्ती. जय देव आरती भवानी भवानी तुमे महादेव. ओ जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो. पुराण श्रवण परिमळ द्रव्या सहित पुष्पमाळा कर्पूर घृतयुक्त शर्करा चूर्ण प्रसाद भक्षण करिता विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण, प्रसन्न तू नारायण. दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. आनंद मूर्ती पूर्वी व्रत हे आचरिले, हरे दौडले आमचे त्याचे मोक्ष मनाने रे.
असा करा.
हे मोरया हरे हरे बाप्पा मोरया रे. देव घरात पण दाखवून या. हे मोरया रे, हे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मूर्ती. दादा, एक जणांनी फुलं आणि अक्षर वाटायला घ्या. अरे ओम ओम जत्ने जत्ने मजंत देवा स्थानी धर्मानि घ्या. प्रथमान्यासन्ना देहनाकं महिमानासन्ते पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. तमे कामान योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा उपेक्षू नको गुणवंता अनंता.
जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी रूप तुझे. मिठे विठो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे स्वरूपाय दोन्ही. कैलास चंद्रमौळी फणींद्र माता भ्रुकुटी झाली, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभतारी, तुझवीन शंभो मजकोन तारी. नमः पार्वती हर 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 महादेव. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. सगळ्यांनी ते फुलं वाहून द्या सत्यनारायणावरती देवाला. सत्यनारायण भगवान की, वास्तुपुरुष भगवान की जय. दादा, तुम्ही नवरा बायको इथं या. तुमचा बालक कुठे गेला?
तर आता मंडळी
ए बालका, ये इकडे.
ये इकडं, ते इथं.
सत्यनारायणाची पूजा आणि वास्तुशांती पूजा इथे झाली, आता आरती वगैरे झाली.
वाहून द्या इकडे. सगळ्या कुटुंबियांनी, सगळ्यांनी इथं हात जोडून उभे राहा.
तर चला आता मला पार्ट वन आणि पार्ट टू हे दोन व्हिडिओ येतील. आता हे भटजी आहेत बघा. काय नाव तुमचं?
नमस्कार, मी मंगेश कुलकर्णी गुरुजी.
काय नाव तुमचं सांगा. हां, जर तुम्हाला कोणाचे वास वास्तुशांती आणि सत्यनारायणाची पूजा करायचं करत असेल तर या भटजींना बोला.
थोडा इकडे.
तुमचा नंबर सांगा.
अरे वा. Nine one seven five four eight six seven nine seven. मी मंगेश कुलकर्णी, प्रॉपर नाशिककर.
कुठे राहता?
आम्ही कुठं
इथे मी डोंबिवली पलावा सिटीला राहायला आहे. ज्याला कोणाला इच्छा असेल त्याने नक्कीच संपर्क करावा.
हां, Roshani Veta blog. तर तुम्ही बघितलं असेल, जर कोणाला भटजी आपला पाहिजे
चला माऊली,
थांबा थांबा, येऊ
असेल, मस्त वास्तुशांती
इथे राहा.
थांबा थांबा.
केली, नक्की आता भटजींनी मला नंबर सांगितला.
जा ना तात्या, उभा राहा की इथे.
तर चला आता हा ब्लॉग आपले पार्ट वन आणि पार्ट टू होतील, असे दोन ब्लॉग होतील.
इथे ऐका, हात जोडा. म्हणा, हे देवा परमेश्वरा, आज
हे देवा परमेश्वरा, पुन्हा फरक तुझे
आता काय मागायचं ते तुमच्या हातात आहे. आशीर्वाद तर आहेच हो, म्हणून तर भटजीपर्यंत आले. चला नमस्कार करा. नमस्कार समर्पयामी, नमस्करोमी. तीर्थ प्रसाद ग्रहणम. आपण सर्वांनी छानपैकी हात जोडा. अति आनंदाने, अति अंतःकरणाने गोड परमेश्वराला सगळं बघून छान नमस्कार करायचं. देवाला सांगायचं किती आनंदाने आपण इथे आलात, असेच आनंदाने येत राहा सदैव आमच्या कल्याण.
आले.
हा जाम डोळे झोपले मंडळी. चला आता आपला दुसरा ब्लॉग पण संध्याकाळचा कंटिन्यू करेन मी तुम्हाला. आता झाला दुपारचा ब्लॉग हा. सत्यनारायणाची पूजा झाली, वास्तुशांती झाली. तर चला आता आपण थोड्या टायमानंतर मी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करेल.
हा?
चला
डोक्यावरती
गणपतीच्या डोक्यावरती
तू नको.
सोन्याचा कळस, गीतांचं गीताचं नाव घ्यायला मला नाही आळस.
सोन्याचा कळस, गीताचं नाव घ्यायला मला नाही आळस.
आता तुम्ही घ्या ताई.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, प्रकाशरावांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून.
वा वा वा, छान छान.
हां
आवाज आनंदाचा प्रसाद. हा चला, आता गुरुजी येतील इकडे.
आता आपला सत्यनारायणाचा महाप्रसाद झालेला आहे. आता मी आता सर्वांना दे मला.
तर बघा प्रसाद
हा, सगळ्या वरती
सगळा वरती
खायला या.
देवाला गेला सगळे.
चला
शेंगले उगत बडजी बडजी पसंत है.
मीर मध्ये
हो गया, दूसरे पे हो गया, तीसरे पे चलो हो गया.
आहे त्यांना वरती टाकून जावं आम्ही जाते आम्हाला.
या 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 या.
आमची नानून साडी दिली. हा? थांब, जेवण देऊन त्यांना वरती.
बघ वहिनी कोण जरा.
त्यांना जेवण सांग वरती बायकांना. वरती दे ना याला. वरती
आता पोरांची गडबड.
याने काकीसांना वरती जेवण येते पत्रवाली. हा?
हा करतो मी, आताच करतोय, आताच करतोय. तो आले
ते नवई द्या.
मामा पुरी हे नारळ
आणि इथं प्रसाद बघा बनवले. हे बघा
बा, ये अपना बडजी है ना, झाले काय का? पाणी पाण्याच्या बाटल्या आणा ना, जात ना. पाणी द्या. या मामा. हा, झाला. हा. काम आलो.
मामा आले आता पाय पडायला बघा. मामा आता आला.
अरे आणि
गरम आहे मामाला ना मामा. मामा हे बघा आम्ही काल आले.
तुम्ही कधी आल्या?
मामा आले बघ.
ए मामा ये.
तर आता मामा आले आमचा.
आतमध्ये बसूया.
आता वाजले दोन. व्हिडिओ संध्याकाळी दुसरा कंटिन्यू करणार आहे, पण पाहुणे आमचे येतात तर दाखवते.